मुख्य दारात आठ मुखी दिवा ठेवण्याचे लाभ, घरात येईल सुख समृद्धी. नमस्कार मित्रांनो, नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसाच कुटुंबात देवाच्या आशीर्वादही राहतात. अगदी त्याचप्रमाणे संध्याकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. मात्र हा दिवा जर आठ मुखी असेल तर देवी लक्ष्मी तिच्या अष्टरूपासह घरात प्रवेश करते. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अष्टमुखी दिवा लावल्याने काय फायदे होऊ शकतात, चला जाणून घेऊया. हिंदू धर्मशास्त्रात पूजेच्या वेळी दिवा लावून देवांना आवाहन केलं जातं. याशिवाय घराच्या काही भागांमध्ये दिवा लावण्याचे शास्त्रात विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक ठिकाण म्हणजे घराचे मुख्य प्रवेशद्वार. असं मानलं जातं की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अष्टमुखी म्हणजेच आठ मुखांचा दिवा लावल्यास कोणते फायदे होऊ शकतात? तर आठमुखी दिवा दिव्य दिशांचे प्रतीक मानले जातात. याशिवाय आठमुखी दिवा देखील लक्ष्मी मातेच्या आठ रूपांशी संबंधित मानला जातो. अशा स्थितीत घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आठमुखी दिवा लावल्याने देवी लक्ष्मी आपल्या आठ जागृत रूपात सहभाग घरात प्रवेश करते आणि ती कायम स्थान मांडते असं सांगितलं जातं. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच देवांचे आशीर्वादही कुटुंबावर राहू शकतात. देवाची पूजा करताना दिवा लावणे म्हणूनच आवश्यक मानलं जातं. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण माहितीसाठी मुख्य दरवाजावर दिवा लावण्याचे ही अनेक फायदे आहेत. घराघरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आरती केली जाते. शिवाय हिंदू धर्मात उपासनांचे हे अनेक नियम दिलेले आहेत. पूजेदरम्यान दिवा लावून हेही आवश्यक मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला रोज दिवा लावायचे फायदे आहेत, त्यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होऊ शकतात. असा अनेक घरांमध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा देव्हाऱ्यात दिवा लावला जातो, त्याचेही विशिष्ट फायदे अनुभवायला मिळू शकतात. दिवा लावण्याचे इतके महत्त्व का आहे? तर देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे हे शुभ मानले जातं. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटही संपुष्टात येतात. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचेही प्रतीक मानले जाते. दररोज देवपूजनात दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधन मानण्यात आलं आहे. घरातील प्रज्वलित करण्यात त्याचा शुभ मानलं जातं. घरातील देवी सकारात्मक ऊर्जा निर्माण दिवा सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. शिवाय धर्मशास्त्रानुसार देवासमोर दिवा लावणे ही अनिवार्य असतं, कारण हा दिवा लावल्यामुळे देवाचं अस्तित्व जाणवू शकतं. त्याचप्रमाणे संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा घरापासून लांब राहते आणि याच कारणाने घरात सकारात्मक ऊर्जा राहते.
ती कायम टिकून राहते. समृद्धी येण्यास मदत मिळते. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने लक्ष्मी आपल्या यशाचे अनेक मार्ग दाखवते. संध्याकाळी प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्याने राहूचे दुष्परिणाम देखील समाप्त होऊ शकतात. मुख्य दरवाजासोबतच संध्याकाळी घराच्या देव्हाऱ्यात आणि तुळशीजवळ शुभ मानले जातात. असं केल्याने व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना कधीच करावा लागत नाही. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावावा. अशा प्रकारे लावा की बाहेर पडताना दिवा आपल्या उजव्या बाजूला येईल. दिव्याचा प्रकाश उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावा. याही व्यतिरिक्त ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार दिवा लावण्याचे अनेक फायदे व्यक्तीला अनुभवायला मिळतात असं म्हणतात. मात्र देवासमोर लावलेला दिवा दिसला किंवा दिवा लावताना दिसला तर तो अशुभ संकेत मानला जातो. विझला किंवा दिवा लावताना विझला तर तो अशुभ संकेत मानला जातो. त्यामुळे दिवा दिसल्यास किंवा दिवा विझल्यास घाबरून जाता कामा नये. देवाच्या आणि दिव्याची क्षमा याचना करून तो पुन्हा प्रज्वलित करावा. त्याचबरोबर दिवा ओवाळताना तो चुकून खाली पडला असेल तर त्यासाठीही दीपपतंग नावाची शांत करावी. ज्या ठिकाणी दिवा पडला असेल त्याच ठिकाणी शांत करावी असे सांगितले जाते. तर अशा प्रकारे घराच्या मुख्यद्वारावर जवळ दिवा लावणार असेल तर तो 8 मुखी असावा. तर मित्रांनो, तुम्ही पण जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर जर दिवा लावत असाल तर 8 मुखी दिवा नक्की लावा. त्याचे व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे फायदे असतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.